नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. मराठवाड्यात मुसळधार पावसामुळं जनजीवन विस्कळीत. अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्गामुळं नागरिकांनी दक्ष राहण्याचं प्रशासनाचं आवाहन. 30 सप्टेंबरपर्यंत मराठवाड्यासह कोकण आणि मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा. राज्यात ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचे पंचनामे पूर्ण. 59 कोटी 79 लाखांचा मदत निधी जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज भारत पाकिस्तान लढत. आता सविस्तर बातम्या. मराठवाड्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये काल रात्रीपासूनच जोरदार पाऊस पडत असून सखल भागात पाणी शिरलं आहे. लातूर जिल्ह्यात जळकोट तालुक्यात बेळ सांगवी गावातल्या अनेक नागरिकांना वाढवणा इथं स्थलांतरित करण्यात आलं आहे. चाकूर शहरातही अनेक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. दरम्यान लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी नागरिकांना प्रशासनाच्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलं. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रशासन सज्ज असल्याचं सांगितलं. त्या म्हणाल्या,
जिल्हा प्रशासनामार्फत जवळपास सर्व रेस्क्यू टीम्स आणि संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे लोकांना मदत करण्यासाठी. आणि प्रत्येक ठिकाणचा मला आवर्जून उल्लेख करावासा वाटेल की स्थानिक लोक आणि त्या ठिकाणचे शेतकरी असतील यांनी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोकांना सहकार्य केलेलं आहे.
नांदेड शहरात अनेक भागांमध्ये पाणी शिरलं असून महापालिकेच्या निवारा केंद्रात विविध भागातील 309 नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं. गोदावरी नदी धोक्याच्या पातळीजवळ वाहत असून नदीकाठच्या गावकऱ्यांनी सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केलं आहे. कंधार तालुक्यातल्या अनेक गावांना मन्याड नदीच्या पुराचा फटका बसला असून प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू आहे. हिंगोली जिल्ह्यात 19 मंडळात अतिवृष्टी झाल्यानं नदी नाल्यांना पूर आला. अनेक ठिकाणचे रस्ते तसंच पूल पाण्याखाली गेले तर अनेक गावांमध्ये पाणी शिरलं. बीड जिल्ह्यातही पूरस्थिती निर्माण झाली असून बिंदुसरा नदीवरचा जुना दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. प्रशासनाकडून आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जात आहेत. परभणी जिल्ह्यात 19 मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. पूर्णा तालुक्यात चुडावा गावाला पाण्याचा वेढा पडला असून इथल्या 25 कुटुंबांना तसंच पालम तालुक्यातही नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. धाराशिव जिल्ह्यात धाराशिव, भूम तसंच परंडा तालुक्यात एकूण 3,500वर नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. जालना जिल्ह्यातही पाऊस सुरू असून जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये तसंच आपत्तीच्या काळात तातडीनं प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहन विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी केलं आहे.
सततच्या पावसामुळे विभागातल्या अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. पैठणच्या जायकवाडी धरणातून 94,320, विष्णुपुरी प्रकल्पातून 3,17,000, माजलगाव प्रकल्पातून सुमारे 60,000 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग केला जात आहे. निम्न मानार 66,000, ऊर्ध्व मानार 23,000, सिद्धेश्वर 25,000, येलदरी 23,000 तर निम्न दुधना धरणातून 21,000 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातल्या गंगापूर धरणातूनही विसर्ग वाढवण्यात आला असून 5,447 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान, राज्यात 30 सप्टेंबरपर्यंत मराठवाड्यासह कोकण आणि मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून सर्व जिल्हा प्रशासनांना संभाव्य अतिवृष्टीच्या अनुषंगानं सूचना देण्यात आल्या आहेत. राज्यात ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचे पंचनामे पूर्ण झाले असून 59 कोटी 79 लाखांचा मदत निधी जाहीर करण्यात आला आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी काल सोलापूर इथं ही माहिती दिली. चालू महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचे पंचनामे महिना अखेरपर्यंत पूर्ण करून नुकसान भरपाई देण्यात येईल, असंही भरणे यांनी सांगितलं. पूरस्थितीमुळे उद्ध्वस्त झालेले संसार पुन्हा उभे करण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलं. काल नांदेड जिल्ह्यात कंधार तालुक्यातल्या पूरबाधित नागरिकांशी व्हिडिओ कॉलद्वारे त्यांनी संवाद साधला. परिस्थितीचा आढावा घेत पवार यांनी प्रशासनाला तत्काळ मदतीच्या सूचना दिल्या. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारनं सरसकट कर्जमाफी द्यावी आणि हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, अशी मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. पंतप्रधानांनी पीएम केअर निधीतून मदत जाहीर करावी, वाहून गेलेल्या घराच्या जागी प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरं बांधून द्यावीत, अशी मागणीही ठाकरे यांनी केली. अखिल भारतीय किसान सभेचे सहसचिव अजित नवले यांनीही सरकारनं अतिवृष्टीग्रस्त नागरिक आणि शेतकऱ्यांना योग्य मदत करण्याची मागणी केली आहे. 30 सप्टेंबरला विभागीय आयुक्त कार्यालयावर आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आकाशवाणीच्या मन की बात कार्यक्रमातून संवाद साधणार आहेत. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी 11 वाजता या कार्यक्रमाचं प्रसारण होईल. या कार्यक्रम मालिकेचा हा 126वा भाग असेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी लोककल्याणकारी राज्याची निर्मिती केली. ही संकल्पना मराठा साम्राज्याच्या किल्ल्यांना युनेस्कोचा दर्जा मिळवून देण्यात महत्त्वाची ठरल्याचं राज्य पुरातत्व विभागाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांनी म्हटलं आहे. काल जागतिक पर्यटन दिनी पर्यटन संचालनालयानं छत्रपती संभाजीनगर इथं घेतलेल्या मिलिटरी लँडस्केप्स युनेस्कोपर्यंतचा प्रवास आणि आपली जबाबदारी या विषयावरच्या व्याख्यानात ते बोलत होते. या अनुषंगानं विविध मुद्द्यांवर गर्गे यांनी प्रकाश टाकला.
सेवा आणि सुशासनाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी निरंतर प्रयत्नरत आहे. सेवा पर्वच्या विशेष मालिकेच्या आजच्या भागात केंद्र सरकारनं अटल पेन्शन योजनेच्या माध्यमातून असंघटित कामगारांसाठी मजबूत केलेल्या सामाजिक सुरक्षेविषयी जाणून घेऊया.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं असंघटित कामगारांच्या गरजांकडे विशेष लक्ष दिलं आहे. असंघटित कामगारांची दीर्घकालीन जोखीम आणि निवृत्तीनंतर सुरक्षित आयुष्याचा अभाव या दुहेरी आव्हानांना तोंड देण्यासाठी मे 2015मध्ये अटल पेन्शन योजना सुरू करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाभार्थ्यांचं भविष्य कसं असेल हे या योजनेचा आरंभ करताना स्पष्ट केलं होतं.
अगर आप 20 साल की उम्र के हैं, 25 साल की उम्र के हैं, 30 साल की उम्र के हैं और अभी से आप पैसा जमा कराना चालू करोगे, जितना जमा कराओगे उसके अनुपात में 60 साल की उम्र होने के बाद आपको पेंशन मिलना शुरू हो जाएगा। सरकार उसमें पैसे डालेगी और आपको कभी बुढ़ापे में किसी के पास हाथ फैलाने की नौबत नहीं आएगी। आपका बुढ़ापा भी सीख जाए और आप जो पैसा जमा कराएंगे, आपके स्वर्गवास के बाद वो पेंशन आपकी पत्नी को मिलेगा।
ही योजना निवृत्तीसाठी स्वेच्छेनं बचतीला प्रोत्साहन देते. योजनेत सहभागी होण्याचं वय आणि योगदानाच्या रकमेशी जोडलेले पेन्शनचे फायदे यातून लाभार्थ्यांना मिळतात. असंघटित क्षेत्रातील गरीब आणि वंचित कामगारांच्या कल्याणासाठी ही योजना देशातील सर्वसमावेशक आणि सुलभ सामाजिक सुरक्षा उपक्रमांपैकी एक म्हणून उदयास आली आहे. या वर्षाच्या सुरुवातीला अटल पेन्शन योजनेनं 8 कोटी सदस्य संख्येचा टप्पा गाठला आहे. एकूण 45,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी या योजनेत उभारण्यात आला आहे. या योजनेमध्ये महिलांचा सहभाग मोठा आहे. अटल पेन्शन योजना ही देशाच्या सामाजिक सुरक्षा परिसंस्थेचा एक आधारस्तंभ म्हणून उदयाला आली आहे.
धनगर समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जालना इथं 11 दिवसांपासून आमरण उपोषण करत असलेले दीपक बोराडे यांची काल पालकमंत्री पंकजा मुंडे आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी भेट घेतली. बोराडे यांनी उपोषण सोडून शिष्टमंडळासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी मुंबईला यावं असं आवाहन या नेत्यांनी केलं. तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिर संस्थाननं मुख्यमंत्री सहायता निधीला 1 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. संस्थानच्या वतीनं विविध प्रकारचं मदतकार्य सुरू करण्यात आलं आहे. दरम्यान शारदीय नवरात्र महोत्सवात श्री तुळजाभवानी देवीची काल मुरली अलंकार महापूजा मांडण्यात आली होती.
दक्षिण कोरियातल्या ग्वांगझू इथं सुरू असलेल्या जागतिक पॅरा तिरंदाजी स्पर्धेत भारताच्या शीतल देवीनं सुवर्णपदक पटकावलं. हातांशिवाय तिरंदाजी करणारी शीतल ही विश्वविजेतेपद पटकावणारी पहिलीच महिला धनुर्धारी ठरली आहे. या स्पर्धेत भारतानं 2 सुवर्णपदकांसह 7 पदकांची कमाई केली. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम फेरीत आज भारत पाकिस्तान लढत होणार आहे. दुबई इथं सायंकाळी 8 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. छत्रपती संभाजीनगर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या केंद्रीय युवक महोत्सवाला काल शोभायात्रेनं प्रारंभ झाला. अभिनेत्री वनिता खरात यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन झालं. पुढचे 3 दिवस विद्यापीठ परिसरात हा जल्लोष सुरू राहणार आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. मराठवाड्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्गामुळे नागरिकांनी दक्ष राहण्याचं प्रशासनाचं आवाहन. 30 सप्टेंबरपर्यंत मराठवाड्यासह कोकण आणि मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा. राज्यात ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचे पंचनामे पूर्ण, मदतनिधी जाहीर. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आकाशवाणीच्या मन की बात कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.